कृषी निर्यात क्षेत्रात मागील वीस ते बावीस वर्ष कार्यरत असणारे कृषी सेवारत्न, कृषी निर्यात सल्लागार गोविंद हांडे आज आपल्यासोबत आहेत. राज्यातील विशेषतः फळे व भाजीपाला निर्यातीकरता ट्रेसेबिलिटी नेटची प्रभावी अंमलबजावणी केल्यामुळे देशात महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर आहे. राज्यातून कृषिमाल निर्यात वाढवण्यासाठी आंतरराष्ट्रीय नियमावली संदर्भात ॲग्रोवर्ल्डला त्यांनी विस्तृत माहिती दिली.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कृषीमाल निर्यातीकरता निर्यात वृद्धी होण्याच्या दृष्टिकोनातून वेगळ्या देशातले नियम अटी काय आहे ह्या संदर्भात आपण माहिती करून घेणार आहोत. आज आपण पाहतो प्रत्येक शेतकरी आता निर्यातक्षम दर्जाचं उत्पादन करण्याकडे वळला आहे, तो दर्जाचं उत्पादन करतो. पण ते उत्पादन करताना आपलं जे उत्पादन आहे ज्या देशाला आपल्याला पाठवायचं आहे त्या देशाच्या नियमाप्रमाणे आहे का नाही ह्याची माहिती त्या उत्पादकाला होणं गरजेचं आहे किंवा निर्यातदाराला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून आज आपण आंतरराष्ट्रीय स्तरावर एका देशातून दुसऱ्या देशात माल पाठवायचा झाला तर काय नियमावली आहे याची आपण माहिती करून घेऊया. आपल्याला कल्पना असेल, एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वी गॅट करार म्हणून होता, General Agreement on Tariff and Trade, आणि त्याद्वारे ह्या सगळ्या ट्रेडमध्ये जी मॉनिटरिंग आहे सगळ्या देशाला त्या नियमाप्रमाणे एक्सपोर्ट इम्पोर्टची नियमावली चालू होती आणि त्यामध्ये विशेषतः ॲग्रिकल्चरचा समावेश नव्हता. मग काय होतं त्यावेळेस, ॲग्रिकल्चर समावेश नसल्यामुळं प्रत्येक देशाची ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट इम्पोर्टची वेगळी पॉलिसी होती आणि त्या पॉलिसीप्रमाणे जे देश ज्या देशाशी करार केले त्या देशालाच आपण निर्यात करू शकत होतो. परंतु एकोणीसशे पंच्याण्णव साली जागतिक व्यापार करार आला आणि पहिल्यांदा ॲग्रिकल्चर समावेश त्यामध्ये करण्यात आल्यामुळे एकाच करारामुळे एकशे नव्वद देशांची बाजारपेठ ओपन झाली आणि जे प्रत्येक देशाचे स्वतंत्र कायदे कानून होते ते बंद केले गेले आणि याच करारामुळे, जागतिक व्यापार करारामुळे सगळ्या एकशे नव्वद देशांची बाजारपेठ झाली. म्हणून आपण एकोणीसशे पंच्याण्णव पासून म्हणतो की जागतिक बाजारपेठ कृषी मालासाठी ओपन झालेली आहे. आणि याचा विचार जर विचार केला आपण पंच्याण्णवला तर त्या डब्ल्यू टी ओ मध्ये काही बरेचसे करार झालेत. त्यामध्ये अग्रीमेंट ऑन ॲग्रिकल्चर जे पंधरा पहिले पंधरा वर्ष जे वेगवेगळ्या देशांना ज्या सवलती देत होत्या आपण त्या होत्या, त्याची मुदत संपलेली. आणि दुसरा जो महत्वाचा करार आहे तो S P S agreement, sanitary आणि फायटोसॅनिटरी अग्रीमेंट, आणि त्या अग्रीमेंटची संबंध आता कृषी मालाच्या निर्यातीसाठी येतो. आणि म्हणून आपण पाहतो एका बाजूने जागतिक बाजारपेठ खुली झाली, पण दुसऱ्या बाजूने ह्या करारानुसार प्रत्येक देशाला आपल्या देशाच्या हितासाठी, ग्राहकाच्या हितासाठी, पर्यावरणाच्या हितासाठी, सायंटिफिक कारणासाठी अटी घालण्याचे अधिकार दिलेले आहेत, ते सायंटिफिक कारणासाठी. आणि आज आपण पाहतो प्रत्येक देश ज्या आहेत ती आता स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट करतात. म्हणजे एका बाजूने बाजारपेठ ओपन झाली आणि दुसऱ्या बाजूने अटी घालल्या. आता कोणत्या अटी घालायला लागल्या आहेत त्यामध्ये सायंटिफिक कारणासाठी?
की तो कीड रोगमुक्त पाहिजे, त्यामध्ये कीटकनाशकाचा उर्वरित अंश मर्यादित पाहिजे मर्यादित पाहिजे, त्याला बिलो एम आर एल म्हणतो आपण, किंवा ग्लोबल गॅप सर्टिफाय पाहिजे किंवा ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन पाहिजे. हे जे ह्या का बाजूनी ह्या अटी आता त्या बाजारपेठेच्या गरजेनुसार आपण आपल्या मालाची उत्पादन केलं, त्याची ओळख तयार केली तर आपण त्याप्रमाणे करू शकतो. आणि म्हणून याची आता स्ट्रिक्टली जसं आता पहा आपण पहा ॲग्रिकल्चरच्या बाबतीमध्ये प्रॉडक्ट बदलला, कंट्री बदलला की रिक्वायरमेंट बदलते. जसं की उदाहरण इथं सांगावं लागेल, आंबा घेतला तुम्ही, आंबा जर तुम्हाला अमेरिकेला पाठवायचा झाला तर त्या अमेरिकेला इरॅडिएशन ट्रीटमेंट आपल्याला त्याची हमी द्यावी, ट्रीटमेंट करून आंबा पाठवावा लागतो. बाहेरून जो माल येतो त्या मालामध्ये फळमाशीची अंश नाही आहे, फळमाशी मुक्त आहे, याची त्यासाठी ट्रीटमेंट करण्यासाठी त्यांनी एस ओ पी तयार केलेली आहे. म्हणजेच काय की आपल्याला माल एक्सपोर्ट करताना प्रत्येक देशाची स्टँडर्ड प्रोसिजर काय हे माहिती करून घेणं गरजेचं आहे, त्याप्रमाणे उत्पादन करणे. आणि ह्याच पद्धतीने ते करण्यासाठी आपण ज्या नियमावली आहे त्यामध्ये तीन प्रकारचे क्वारंटाईन रेग्युलेशन आहे, याच्याबद्दलची आपल्याला माहिती असणं गरजेचं. तसं ॲग्रिकल्चरच्या बाबतीमध्ये प्लांट क्वारंटाईन आहे. आज आपल्याला जर कृषीमाल एक्सपोर्ट इम्पोर्ट करायचा झाला तर ह्या प्लांट क्वारंटाईनमध्ये आंतरराष्ट्रीय पीक संरक्षण करार, इंटरनॅशनल प्लांट प्रोटेक्शन कन्व्हेन्शन ही जी करार ही ऑर्गनायझेशन नियमावली ठरवते आणि हे नियमावली ठरवल्यानंतर सगळ्या देशाला त्याचं फॉलो करणं गरजेचं आहे. आता एक्सपोर्टमध्ये फायटोसॅनिटरी आहे, सगळी प्रोसिजर एकसारखीच आहे, म्हणजे वेगळ्या देशाची नाही, परंतु अटी शर्ती हे प्रत्येक देशाचे वेगवेगळे आहेत, कारण प्रत्येक देशाची एक्सपोर्ट ही फ्री ट्रेड आहे, इम्पोर्ट ही रिस्ट्रिक्टेड आहे. आता इम्पोर्ट ही रिस्ट्रिक्टेड कायसाठी आहे? सायंटिफिक कारणासाठी. म्हणजे तो जो माल आपल्या दुसऱ्या देशातून आपल्या देशात येतो तो त्या मालाद्वारे किडीचा रोगाचा प्रसार होणे. मग आता ॲग्रिकल्चरमध्ये असे कोणते क्वारंटाईन पेस्ट आहेत की त्याच्यावर आपला विशेष लक्ष देणं गरजेचं आहे, आणि ते जर तिथं डिटेक्ट झालं तर स्टेट वे कन्साइनमेंट रिजेक्ट होण्याची सुद्धा अधिकार प्रत्येक देशाला दिले. जसं फळमाशी आहे, थ्रिप्स आहे, मिलीबग आहे, जॅसिड्स आहेत, हे सगळे क्वारंटाईन पेस्ट आहेत आणि हे तर आपल्याकडे कॉमन आहे. तर मग म्हणून आता बरेच देश काय अटी घालायला लागलेत की तुम्ही जे काय आम्हाला आमच्या देशाला माल पाठवता ते उत्पादन करताना तुम्ही चांगल्या पद्धतीचा अवलंब केलाय का हे आम्ही ते मागायला लागले. आणि म्हणूनच आज आपण महाराष्ट्रामध्ये एक ट्रेसिबिलिटी नेट सिस्टीम चांगल्या पद्धतीने सुरू केली, ज्यामध्ये निर्यातक्षम दर्जाचं उत्पादन करताना ज्या देशाला जे कमोडिटी पाठवायचे आहे त्या देशाच्या रिक्वायरमेंट प्रमाणे त्या मालाची ओळख करणे, बागेची नोंदणी करणे, त्याने रेकॉर्ड बिल्डअप करणे आणि त्या पद्धतीने हमी देणे. आणि ती सिस्टीम आज महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे अंमलबजावणी केल्यामुळे आज एकूण देशाच्या जवळपास नव्वद टक्के निर्यातक्षम बागांची नोंदणी ही महाराष्ट्रात आहे. जवळपास आपण पाहतो ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांनी आज निर्यातक्षम उत्पादन करण्यासाठी ओळख निर्माण केलेली आहे, त्यातले बहात्तर हजार महाराष्ट्रातले आहेत. आणि म्हणूनच आज आपण जर विचार केला देशाच्या सेवन पर्सेंट फळाचं उत्पादन आपल्या महाराष्ट्रात होते, पण निर्यातीचा विचार केला विशेषतः फळामध्ये तर आपण पासष्ट टक्के फळं आपल्या राज्यातून एक्सपोर्ट होतात. त्यातही तुम्ही द्राक्ष घेतलं तर अठ्ठ्याण्णव टक्के, आंबा घेतला तर ऐंशी टक्के, केळी घेतला तर सत्तर टक्के. हे सगळं केवळ कशामुळे शक्य झालंय? वेगळ्या देशातल्या नियम आणि अटीची माहिती घेऊन आपण त्याप्रमाणे आपल्या मालाची ओळख केल्यामुळे एक्सपोर्ट वाढताना दिसते. आणि त्यामध्ये आता नवीन जे काही नियम आता यायला लागले आहेत की त्यांना असं पाहिजे की हे जे काही क्वारंटाईन पेस्ट आहेत, एरिया फ्री म्हणतो, पेस्ट फ्री एरिया, त्या एरियामध्ये त्या किडीचं तुम्ही बाहेर झाल्यापासूनच कशा पद्धतीने नियंत्रण करता ही आम्ही आता ते मागायला लागले. काही त्याही पुढे जाऊन जर आपण जर पाहिलं तर आज ग्लोबल गॅप म्हणजे गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस ह्याचंही ते आम्ही मागायला लागले. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं, एका बाजूनी बाजारपेठ खुली झाली, दुसऱ्या बाजूनी सेफ्टी, आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुरक्षितता, पर्यावरण या अनुषंगाने ह्याचे आता बंधनं जास्त यायला लागले. त्या अनुषंगानेच आपण यामध्ये अवेअर जर झालो तर आपल्यालाही एक्सपोर्ट वाढण्यासाठी वाव आहे.